नमस्कार, मी पंकज राका, कृषी उन्नती चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आलो आहे आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा गाव, त्याच्याजवळ जातेगाव म्हणून आहे, तिथं आपण आलो आहे. शेतकरी आहे रघुनाथ भाऊ जाधव यांची आपण शिमला मिरच्या प्लॉटला व्हिजिट द्यायला आलो आहे. सर्वसाधारण एक ते दीड महिन्यापासून इथं कंटिन्यू पाऊस आहे, एकही दिवस सुट्टी नाहीये. आज दोन दिवसापासून इथं उजाडला आहे. तुम्ही प्लॉट बघा, प्लॉट एकदम जबरदस्त आहे, सेटिंग एकदम छान आहे. भाऊ, प्लॉट कसा वाटतोय?
प्लॉट एकच नंबर आहे. सध्याची परिस्थिती एवढ्या वातावरणाला आपल्या जे प्रोडक्ट वापरले आपण, तुम्ही दिलेले जे प्रोडक्ट वापरले त्या प्रोडक्टचा एवढा फायदा झालेला आहे की हे हे कुठल्याच शब्दात हे वर्णन करू शकत नाही. ह्या पद्धतीने त्या प्रोडक्टचा आपल्याला फायदा झालेला आहे. आज दोन महिने कंटिन्यू पाऊस चालू असताना सुद्धा हा प्लॉटला कुठंच काय झालेलं नाही. आणि हे फक्त दोनच वेळेस आपण त्याचं ट्रीटमेंट घेतलेलं आहे. पहिल्यांदा सुरूला एक बार आणि आता फळ लागण्याच्या धारणेच्या वेळेस सुद्धा ते एक पहिल्यांदा एक किट वापरले आणि नंतर एक किट, असं दोनच वेळेस आपण ते एक किट वापरलेलं आहे. त्याचा हा रिझल्ट आहे.
आता फुलं, सेटिंग, कलर क्वालिटी कशी वाटते?
एकच नंबर वाटते.
मित्रांनो बघा, तुम्ही प्लॉट बघा, प्लॉट एक नंबर आहे, हिरवा गार आहे, कुठेच तुम्हाला प्लॉट मध्ये हे दिसणार नाही. आणि सेटिंग दाखवा भाऊ.
आता हे ह्याचा पहिला जे तोडा काढलाय आपण, ह्याचा पहिला तोडा आपला दोन टन निघलेला आहे.
हा, हे बघा तुम्ही माल किती लागलेला आहे. हे बघा कळी कशी सेट झालेली आहे. हे बघा इथं बघा किती माल लागलेला आहे.
एका झाडाला आता सध्याला या पहिला तोडा होऊन पासष्ट फळं सेट झालेली आहे आता सध्याला.
साठ पासष्ट सत्तर फळं आहेत आणि म्हणजे छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत. हे बघा असंच दुसऱ्या झाडामध्ये सुद्धा आहे. हे बघा, तेव्हा खालीपर्यंत फळच फळं लागलेले आहे. शिमला मिरचचा प्लॉट आहे.